चल, ते ते रुमाल आहे, उचल उचल. जय जय स्वामींना जय जय केला ना, हात जोड. येतो म्हणा स्वामी.
येतो.
घरावर लक्ष ठेवा.
ठीक.
Bye bye. पप्पी दे स्वामींना.
तर संक्रांतीचे पाय धुण्यासाठी आणि संक्रांतीचं तिळगुळ देण्यासाठी मी गेली होती सासरी. आणि स्वराजला बघून बघा सासूबाई किती आनंद झाला त्यांना आणि सासरींना पण खूप आनंद झाला. तर मी तिळगुळ केलं नव्हतं, मला बरं नव्हतं म्हणून आईनेच दिलं होतं. तर आज मला सासरी जायचं होतं म्हणून आम्ही दोघं पण सकाळी लवकर उठलो आणि उठल्या उठल्या आम्ही आधी तिळगुळाचे लाडू वगैरे केले आणि नंतर आम्ही निघालो सासरी.
तर हॅलो फ्रेंड्स, तर आता माझं सर्व आटोपलेलं आहे. बघू शकता स्वराजची खूप छान अशी तयारी झालेली आहे. मी साडीच वेअर करणार होती कारण सासरी जात आहे म्हणून, परंतु माहिती आहे का गणेशची बॅग वगैरे घेऊन समोर गेलेले आहेत आणि स्वराची.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे My Lifeline Swara and Swaraj. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही आणि मस्त मजेत असणार आहे. तर एक लाईक आणि कमेंट नक्कीच करा. तर इथं सकाळ झाली होती आणि आज आम्हाला जायचं होतं सासरी आणि स्वराला टिफिन पण द्यायचा होता, नाश्ता पण करायचा होता, भरपूर कामं होती. म्हणून मी सगळ्यात अगोदर लाडू करायला इथे बसलेली आहे, कारण सासरवाडीला जायचं आहे. मला बरं नव्हतं म्हणून माझ्या आईनेच मला तिळगुळाचे लाडू वगैरे दिलेले होतं, परंतु आज सासरी जायचं आहे म्हणून मी एक्स्ट्रा तिळाचे आणि गुळाचे लाडू करून घेतले, जेणेकरून मला तिथे गेल्यानंतर सासूबाईचे पाय वगैरे धुवायचे आहे, त्यांना हळदी कुंकू आणि तिळगुळ पण द्यायचं होतं. तर गणेशजीला मी आणि गणेशजीची विशेष म्हणजे कोर्टात आज तारीख पण होती, तर त्याच्यामुळे त्यांची घाई होती, चल लवकर चल लवकर चल लवकर म्हणून. तर उठल्याबरोबर आधी आम्ही लाडू केले, नंतर मी स्वराचा टिफिन केला, तिला नाश्ता करून दिला, तिची तयारी करून दिली आणि अशातच मला 9 वाजले होते. मग शेवटी मी ठरवलं की गणेशजीला मी बोलली की तुम्ही आधी जावा आणि मी सर्व आवरून नंतर येते, कारण स्वराजला उशिरा उठायची सवय आहे. आणि अजूनही माझं सर्व आटोपलं होतं, म्हणजे स्वराचा टिफिन झाला होता, त्याच्यानंतर लाडू वगैरे झाले होते, डबा पण पॅक झाला होता, पण स्वराज काही उठला नव्हता. तर इथं मी बॅग पॅक करायला घेतलेली आहे. तर त्याच्यात एक्स्ट्रा स्वराजचे 2 ड्रेस, त्याच्यानंतर त्याची स्वेटर आणि टोपी आणि मला पण थंडीसाठी मी जर्किंग बॅगमध्ये टाकलेलं आहे, कारण येताना भरपूर अशी संध्याकाळ होती, आम्ही थांबत नाही. त्याचं कारण हे आहे की कसं आहे, स्वराची सध्या एक्झाम वगैरे आहे, त्याच्यामुळे माझं कुठंच थांबणं होत नाही. हे आहे तिळगुळाचे लाडू. तर ते मी जास्त घेतले नाही, त्याचं कारण तुम्हाला सांगते, कारण की सासूबाईंना जास्त गरम वगैरे म्हणजे खायला डॉक्टर नाही बोलतात, त्याच्यामुळे मी कमी घेतलेला आहे.
नाहीतर मग म्हणसान बाबा कमी का घेतलं म्हणून. आणि हे जर्किंग माझ्यासाठी गणेशजीने आवर्जून आणून दिलेली आहे, कारण मग मला थंडी वाजते. तर नंतर मी गणेशजीला सांगितलं की स्वराज काही उठत नाही आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही समोर चालले जा आणि नंतर मी येते. तर इथं आता स्वराजची एक्स्ट्रा प्रॅक्टिस वगैरे म्हणजे डान्सची प्रॅक्टिस वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे तिला मग टिफिन तर दिलाच मी, प्लस तिला ड्रायफ्रूट्स वगैरे पण द्यावं लागतात. आणि तिने सांगितलं की एक बिस्किटचा पुडा पण द्यावं लागतं, कारण डान्सची प्रॅक्टिस वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे मॅडमने सांगितलेलं आहे की एक्स्ट्रा टिफिन वगैरे डब्यात आणत जावा म्हणून. तर इथं आता स्वराचा गणेशजीने आणि मी टिफिन पॅक केलेला आहे. इथं गणेशजी स्वराचा टिफिन लावून देत होते, तर त्यांनी टिफिन वगैरे लावून दिला आणि गणेशजी लगेच गावाला जायला निघाले, कारण मुलांची झोप झाल्याशिवाय आपल्याला गावाला अचानक निघता येत नाही. नंतर त्यांनी तसंच केलं आणि त्यांनी सांगितलं की मी बाबा जातो. आणि तुम्हाला सांगते, मी तिथं गेल्यानंतर एवढा आनंद झाला माझ्या सासूबाईंना, सासऱ्यांना, कारण किती दिवसानंतर आपल्या नातवंडाची भेट होणे हे खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि भरपूर जण मला म्हणतात की तू सासूबाईकडे का राहत नाही, तर स्वराच्या शाळेमुळे माझं तिथं राहणं होत नाही.
अजून हा उठला नाही, अजून मला अर्धा घंटा लागते. त्याच्यापेक्षा तुम्ही समोर व्हा, स्टँडवर मी वाट पहा. तुमची जर तारीख बिरीख झाली तर होऊन जाते, मग आपण घरी जाऊ. ठीक आहे, मी येतो बस स्वराजले घेऊन.
पण जेव्हा कधी गणेशजीचा चक्कर कारंजा लाडला होते तेव्हा मी माझ्याकडून त्यांना थोडंसं किराणा, खाया पियाचं का सामान आणि म्हणजे थोडेसे पैसे का होईना ते मी पाठवून देत असते. आणि एवढ्यात तर तुम्हाला माहिती आहे गणेशजीचे 3 ते 4 चक्कर झाले.
काय जर्किंग विर्किंग सगळं टाकून द्या.
सगळं आहे,
हे डब्बा बिब्बा सब टाक.
सगळं टाकलं, लाडूचा डब्बा बिब्बा सगळं आहे, फक्त घरी जाऊ नका. स्टँडवर थांबसाल ना तुम्ही?
हो, कोर्टात.
हा, तर मग मी तुम्हाला फोनच करतो. बॅग कुठे ठेवसाल मग?
कोर्टात कुठं मग?
मी येतोच बाय, स्वराज उठला की.
ते ते म्हणतो मी हे कपडे भरून आलो आज वॉशिंग टाइम तयार ठेवा. इथं पाच इथं चालू आहे.
हो,
अहो ते शेळ्या द्यायचं आहे.
ते स्टोल दे. हा हा, कुठे अजून माझ्या नावानं बोंबल सांग तुम्ही. तू अचानक उशीर झाला, तू अचानक उशीर झाला. तुम्ही का धोरणे थोडी या.
बाय पप्पा.
काय?
पुड्या कमी खा.
लवकर पाठव गाडीत.
हो जा तुम्ही, येतो मी. अर्धा घंटा पुरतो तुम्ही आता. का हो?
तर काही खाण्याचं सामान वगैरे मी त्यांच्यासाठी घेतलेलं होतं, थोडासा किराणा पण घेतलेला होता.
तसा तर त्यांना किराण्याची गरज नाही आहे, कारण माझी जी जाऊ आहे ना ती त्यांना सकाळ संध्याकाळ डबा वगैरे देत असते आणि त्यांना बीपीच्या वगैरे गोळ्या चालू आहेत, तर त्यांच्यासाठी मी पैसे वगैरे त्यांना देत असते. कारण माझं तिथं राहणे शक्य नाही. स्वराच्या शाळेचा नंबर इथं लागलेला आहे, त्याच्यामुळे मला इथंच राहावं लागते. त्याच्यानंतर एकदम सिटी बदलणं योग्य नाही आहे, कारण इथं जेवढे माझे कामं होतात तिथं त्या गावात होऊ शकत नाही. आणि मुळात म्हणजे मला अजून सासरकडचं घरच राहायला मिळालेलं नाही आहे, तर मी तिथं कशी राहू शकते? असे भरपूर काही प्रॉब्लेम्स असतात. त्याच्यामुळे आता एक एक प्रॉब्लेम सोडवणं चालू आहे, जेणेकरून मला जर तिथलं घर भेटलं आणि स्वराचा जर नंबर लागला तर आम्ही नेक्स्ट टाईम तिथं पण शिफ्ट होऊ शकतो, कारण अजून स्वराजला आम्ही शाळेत टाकलेलं नाही आहे. आणि स्वराचा जर नंबर लागला तर बघूया, सासरकडच्यांनी घर जर दिलं राहायला तर बघूया आपण तिथं शिफ्ट होऊया. मला कुठेही राहण्यास काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त माझं असं आहे की मला राहायला एक दोन तर रूम पाहिजे ना. एवढा मोठा माझा संसार आहे, एवढं मोठं सामान आहे, ते मी कुठं ठेवू? मला राहायला तिथं जागाच नसली तर. भरपूर असे प्रॉब्लेम आहेत की जे मी आता तुम्हाला सांगू शकत नाही आहे, परंतु याचं सोल्युशन काढणं चालू आहे आणि लवकरात लवकर मला माझा हिस्सा मिळावा याचासुद्धा प्रयत्न चालू आहे.
तर हॅलो फ्रेंड्स, तर आता माझं सर्व आटोपलेलं आहे. बघू शकता स्वराजची खूप छान अशी तयारी झालेली आहे. मी साडीच वेअर करणार होती कारण सासरी जात आहे म्हणून, परंतु माहिती आहे का गणेशची बॅग वगैरे घेऊन समोर गेलेले आहेत आणि स्वराची एक्झामची तयारी सुरू आहे, तिच्या शाळेत प्रोग्राम आहे, मला तिला टिफिन देणे हे ते, त्याच्यामुळे माझं मन मानलं नाही म्हणून मी त्यांना बॅग वगैरे सर्व दिलं आणि ते समोर गेले. आणि आता स्वराज आणि मी निघणार आहोत आणि ते पोहोचले आणि मला कॉल आला की मी पोहोचलो म्हणून. दीदी शाळेत गेली बेटा. तर आता मी निघत आहे. आता 11 वाजलेले आहेत आणि साधारणतः 1-1.5 तास लागतो मला पोहोचायला. तर आता माझी पूजा वगैरे आटोपलेली आहे. चला, तर ही माझी पर्स जी आपल्याला आता घ्यायची आहे. स्वराज रुमाल घेतला का बेटा? चल, ते रुमाल आहे, उचल उचल. जय जय स्वामींना जय जय केला ना, हात जोड, येतो म्हणा स्वामी, घरावर लक्ष ठेवा, बाय बाय. पप्पी दे स्वामींना. तर स्वामींची वगैरे पूजा वगैरे झालेली आहे, बघू शकता. अरे हे इथं नको ठेवायला. तर पूजा वगैरे झालेली आहे माझी, बघू शकता. सर्व घर आवरलं मी त्यांना, बाबा आपलं माणसासारखं पटकन निघणं होत नाही घरातून. तर हे आपण इथं ठेवूया. ओके, बघू शकता सर्व घर क्लीन वगैरे केलेलं आहे. आणि आता लावते मी लॉक आणि मग आपण निघू. चल स्वराज. हो काढला स्वामींचा पण फोटो काढला. तू चल आता, रुमाल घे, चल चल निघ, चलो बाय बाय. चल चल लवकर चल.
तर घरातलं सर्व क्लिनिंग आटपून, सर्व कपडे वगैरे वॉश करून, देवपूजा करून, स्वराला नाश्ता, टिफिन, तिची शाळेची तयारी करून तिला मी शाळेत पाठवलं आणि त्याच्यानंतर आम्ही दोघं थेट निघालो गावाला जाण्यासाठी. जेव्हा आम्ही घरून निघालो तेव्हा गणेशजी कारंजा लाडला पोहोचून त्यांची कोर्टाची तारीख पण झालेली होती.
अय स्वराज.
त्याच्यानंतर मी गणेशजीला स्टँडवर भेटली, आम्ही ॲटो केला आणि ही आहे माझं सासर म्हणजे कारंजा लाड, ही आहे तिथली मार्केट. <coughs> स्वराजला स्वराजचे पप्पा सांगत होते, हे तुझ्या मामाचं दुकान आहे, हे तुझ्या काकाचं दुकान आहे, असं तसं दाखवत होते. आणि कारंजा लाडची मार्केट खरंच खूप मोठी आहे. मी तर तिथल्या मार्केटमध्ये जास्त फिरलेली नाही आहे, एक की दोनच वेळा गेलेली आहे. आणि भरपूर असा गणेशजीला आणि स्वराजला पण आनंद होत होता आणि मला पण खूप दिवसानंतर सासू सासऱ्यांना भेटण्याचा आनंद होतात की कारण माझे सासू सासरे खरंच खूप छान आहे की त्यांनी मला आजपर्यंत झाले असतील वाद तर बाकीच्यांसोबत झाले होते माझे, परंतु माझी सासू जी आहे ती आजपर्यंत मला तिने एका शब्दाने पण दुखावलेलं नाही आहे आणि खरंच ती ग्रेट आहे. आणि आम्ही गेल्या गेल्या आई झोपलेल्या होत्या, स्वराजला उठवलं आणि बघा आजीचा आणि नातवंडांचा प्रेम. तर हा ब्लॉग मी इथंच थांबवत आहे. पुढील ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे आजी आजोबाच्या आजीच्या गप्पा गोष्टी, माझं सासर आणि आम्ही तिथं काय केलं काय नाही, हे सर्व मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एक कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आता इथं स्वराजची आप्पाजीसुद्धा उठलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यांनासुद्धा असा भरपूर आनंद झाला की माझा नातवंड आलेला आहे. आणि खरंच खूप दिवसांनी नातवंडाला पाहिल्यावर आनंदाश्रू तर येणारच. बाय बाय सर्वांना. श्री.